नमस्कार मित्रांनो, 300हून अधिक चित्रपटात काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाले आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सावित्री गणेशन यांची प्राणज्योत मालवली आहे. 19 महिने कोमात राहिल्यानंतर वयाच्या 46व्या वर्षी त्यांचे निधन झाले. 60च्या दशकातील सर्वात श्रीमंत अभिनेत्री म्हणून त्यांना ओळखले जात होते. त्यांच्यापुढे साऊथचे मोठमोठे सुपरस्टारही फिके पडायचे. सावित्री या 1960च्या दशकातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत अभिनेत्री होत्या. त्यावेळी त्यांच्याकडे 100 कोटीहून अधिक संपत्ती होती. त्यांच्या बंगल्याबाहेर 10 विंटेज गाड्या उभ्या असायच्या. 30 वर्षाच्या कारकिर्दीत 5 भाषांमध्ये 300हून अधिक चित्रपट करणाऱ्या सावित्री या तामिळ चित्रपटसृष्टीतील पहिल्या महिला सुपरस्टार आहेत. त्यांच्या अशा निधनाने मनोरंजन विश्वातून दुःख व्यक्त केला जात आहे. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे सावित्री गणेशन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.